मनोज बाब जिल्हा पंचायत निवडणूक संदर्भात तुम्ही मंडळ अध्यक्ष ववरूरतात तुम्ही घरा घरा असं हे केला भेट दिल्या लोकांचं किती कसं हे मिळत तुमचा आज आम्ही ट्वेंटी झाले जिल्हा पंचायत इलेक्शन भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आमचा सुद्धा रौ देसाई असा या भागात आणि जे डोर टू डोर कॅम्पेन विचारले त्यांना आम्ही दोन डिसेंबराच्यान डोर दो टू डोर कॅम्पेन चालू केले असा आमच्या शेल्डे पंचायती ज्यांना इलेक्शन म्हटलं तुम्ही उलयता असताना आमकां तीन पंचायती येतात एक असोल्डा पंचायत येतात एक शेल्डे पंचायत आणि आवेडे कुटुंबी पंचायत आज आम्ही डोर टू कॅम्प डोर टू डोर कॅम्पेन चालू करता असताना असोल्डा पंचत जर केली त्यांना आम्ही पुराय असोडा पंचायत जलली असा आज आम्ही शेल्डे पंचायतच्या वाढारा ऑलमोस्ट आम्ही लास्ट दोन वाटांक पाविल्ले असा आम्ही शेल्डे पंचायत ही पुराय कंप्लीट करतले आणि नंतर आम्ही आवेडे कुटुंबी वयचे एक उत्तम असा प्रतिसाद आमकां मेळटा फाटले पाच वर्षांचे जे सिद्धार्थाबे काम आशिल्ले ते कामाची लोकांनी तोखणाय केल्ली असा ज्या तिन्ही पंचातीच्या वाटारात ज्या ज्या वाटारात त्याची जाय असली गरज जय असली लोकांना कम्युनिटी सर्व्हिस जय असली तम्युनिटी इन्फ्रास्ट्रक्चरे पावलेले असा प्रत्येक लोकांच्या तणा एकच हा सिद्धार्थ तू टेन्शन घेणार का तू निवडून येलो आज विरोधकांचे सुद्धा उत्तर त्याच त्यांना आज जाता कॉम्पिटिशन ना म्हणून याच्या एकमेव कारण असे असा फाटले आमदाराचे आता चौदा वर्षाचे तेजी आमकां या भागात आमकां सोय मिळली असा निलेशबा काब्रालाची हे सगळे घेऊन वता असताना खूप उमेद दिसता आणि परतून येणाऱ्या वीस तारखेर जे इलेक्शन जातले आमचे परतून एकदा झटपी आमचा बाबती सिद्धार्थ बाबाच्या विरुद्ध आणि चार जणांच्या पहिली जिल्हा पंचायत सदस्य म्हणून एक काम पळले रुजार बाबा काँग्रेसीतल्या आणि आपासू एक असा आणि बाकीचे त्यांचे बद्दल तुम्हाला किती असा ना हा किती असं फाटले जे डिडीपी खूप आशा कॉम्पीट पण खरी एक सिद्धार्थ बाबाचे विजन एक आशिले की आपण प्रपोज प्रावडवून ते काम चालू करतले किती डेव्हलपमेंट कंटिन्युअस असेल पण सिद्धार्थात जसे काम केले फाटले पाच वर्षांचे जेडीपीक एक एक दुसरं शे स्थान <laughs> दिले दुसरं शे लेवल दिले आता त्यात लेवलाचे खरं लोकांनी सिद्धार्थ बाबा बरून एकदा त्याचं नावचा उच्चारचा सगळे कडल्यानं पसरलेला असा आणि त्याचा विजय असा येणाऱ्या बावीस तारखे दाखवून दिला